आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बापू खडतरे, प्रभाग 11मधला, प्रभाग 11मध्ये मी इथं रहिवासी आहे. सांगोला शहराच्या सार्वत्रिक निवडणुकी, नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका लागली, त्या महिन्याभरा काळातच चित्र अंधुक असताना शहरातील एक सुप्रसिद्ध घराणं की तीन पिढ्यापासून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात असलेलं घराणं हे झपके सर, प्राध्यापक प्रभुशंकर झपके सर आणि यांचा मुलगा चिरंजीव विश्वेश BE engineering असून तो उच्च शिक्षित असून त्यांना आत्तापर्यंत गेल्या 10-15 वर्षात उद्योगधंद्यात चांगल्यापैकी प्रगती केलेली आहे. आणि त्यांनी या राजकारणाचा गेल्या 2-3 वर्षापासून त्याच्या घरात राजकारण असल्यामुळे त्यांना राजकारण नवीन नाही. या गेल्या 2-3 वर्षात ह्या शहरात झालेला काही जरा धुळीचं राज्य, रस्ते, खड्डे, तिथं जरा थोडंसं बारीक ह्यांना अभ्यास करून आपल्यासारख्याने आता ह्या राजकारणापासून लांब राहून उपयोग नाही, आपण यात उतरून काहीतरी सुधारणा केली पाहिजे हा विचार त्याच्या मनात घोळत होता आणि त्यानं प्रत्यक्षात वडिलांना बोलून दाखवलं आणि त्यांनी निर्णय घेतला. झपके सरांनी पण निर्णय तरुणाला वाव द्यायचा म्हणून निर्णय घेतला. आणि त्या क्षणी ज्या वेळेला हे निवडणुका लागल्या, आमच्यासारख्या पण लोकांच्या इच्छा प्रफुल्लित झाल्या. कारण तुम्ही सर्व जनतेने सांगोलीतल्या काय आणि राज्यातल्या काय, गेल्या 2 वर्षात 3 वर्षात जे काय गढूळ राजकारण चालू आहे, त्या गढूळ राजकारणाच्या पार्श्वभूमीवर अलिप्त राहून कोणाच्याही मागे न लागता आणि इतर दोन, मला वाटते 8, 9, 11 उमेदवार काहीतरी आहेत नगराध्यक्षपद शर्यतीत, तर त्यांनी आज पदार्पण केलं, नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज भरला. त्या दरम्यान त्यांनी प्राथमिक स्वरूपात इतर पक्षाशी सर्व शहरातील आपण चांगले सुजाण नागरिक निवडून बुद्धिवादी, कर्तव्यदक्ष, तरुण, ज्येष्ठ लोकांना घेऊन एखादं पॅनल करून शहराचा विकास सध्या जो खंडित झाला आहे, मुळातच विकास ही अखंड चालणारी प्रक्रिया आहे आणि ती प्रक्रिया ह्या गेल्या 7, 8, 10 वर्षात खंडित झालेली, ती आपण परत नव्यानं सुरू करूया हा मुद्दा मांडून इतर राजकीय पक्षाकडे झपके सर आणि विश्वेश या दोघा ठिकाणी ह्या 4-5 लोकांनी प्रस्ताव ठेवून आणि त्यांनी पण सुरुवातीला सकारात्मक दृष्टिकोन ठेवला. पण सध्याचा राज्यात चाललेल्या गढूळ राजकारणाचा प्रादुर्भाव सांगोले शहरात पण जोरकस सुरू आहे आणि या पार्श्वभूमीवर
या प्रभागातील नागरिकांना काय आवाहन करणार आहात तुम्ही?
प्रभागातल्या नागरिकाला हेच आवाहन करणार आहे आम्ही, गेल्या म्हणजे ह्या आत्ता सध्या जी माझी पिढी आहे त्या वयाच्या पिढीला तर पहिल्यापासून झपकेचं माहीत नाही. खडतरे समाज असो, खराटवाडी असो, खराटवाडीचा प्रभाग नंबर 11तला जवळ बराचसा इतर समाज, केदार सुरोशी वगैरे कंपनी, ह्या सर्वांचं ते म्हणजे एक आदराचं स्थान आहे ते घराणंच. आणि आणायचे त्यांनी स्वतःहून निर्णय घेतल्यामुळे त्यांना उत्स्फूर्तपणे पाठिंबा मिळत आहे इतर ठिकाणचा, आमच्या पण ठिकाणचा. आणि उमेदवारी दृष्टीनं इतर दोन उमेदवारी सध्या जी शहरात चर्चेला आहेत त्या दोन उमेदवारापेक्षा विश्वेश झपके यांची प्रतिमा मिस्टर क्लीन आहे. काही सुद्धा म्हणजे पाठी कोरे आहे आणि विचार प्रफुल्लित, सगळे सगळे नवीन पिढीचे विचार त्यांनी विजन घेऊन उतरलेत. ह्या पक्षातनं त्या पक्षात, त्या पक्षात ह्या पक्षात फुटायचा त्यांच्या डोक्यात विचारच नाही. त्यांनी नवीन विजन घेऊन उतरलेत. अगदी चार दोन स्त्रिया जरी भेटल्या तरी त्या स्त्रियांना सुद्धा ते विजन एक 5 मिनिटात समजावून सांगतात माझं काय विजन आहे. रस्ते, गटारी, तरुणांचं नोकऱ्याचं काय प्रश्न, शिक्षणाचं काय, बाकीच्या तुमचं ते मॉडर्नायझेशन झालेलं कॉम्प्युटर युगातलं, अशा सगळ्या डिजिटल यंत्रणाचे काय, या सगळ्या प्रकारच्या सुविधाचं विजन घेऊन सध्या झपके उमेदवार प्रचारात व्यस्त आहेत. आणि घरोघरी मोठमोठ्या सभा घेण्यापेक्षा किंवा इतर ठिकाणी माझ्या याचा भाऊ करण्यापेक्षा त्यांनी स्वतःहून आता घर टू घर प्रत्येक ठिकाणी जाऊन पदयात्रा किंवा प्रत्यक्ष मतदारांचा संपर्क, कारण ते उद्योगधंद्यानिमित्त फारसे शहरात वगैरे इतर फिरत नव्हते, आपले लिमिटेड इकडे तिकडं व्यापारी वर्गात वगैरे असणं मित्रमंडळीत. पण गेल्या महिनाभरापासून त्यांनी जसं उमेदवारी जाहीर झाली तेव्हापासून सर्व शहरात घर टू घर हे त्यांचं जे सुरू आहे त्यांचं पदयात्रा. आणि मला खात्री आहे त्या सध्याच्या या व्यवस्थेला कंटाळून जी आमच्यासारखी जी तरुण जे आहे, या आमच्यासारखे सामाजिक क्षेत्रात काही काम केलेलं किंवा वयस्कर ज्येष्ठ नागरिक, काही तरुण पिढी, या लोकांना हा त्यांचा उभं आला आहे. खाजगीत आम्ही इतरत्र बोलताना सुद्धा आम्ही करतोय, तर आमच्याजवळ ते या सध्या परिस्थितीचं उभं आलेली लोक, जनता विश्वेश झपके यांना मनापासून काही पाठिंबा देऊन मतदान करतील आणि एक इतिहास घडेल महाराष्ट्र सांगोल्यात, हे कुणाच्या कल्पनात सुद्धा नसेल असं यश मिळून झपके सरांचे चिरंजीव विश्वेश झपके नगराध्यक्ष निवडून येतील एवढेच.
दास भोईटे, प्रभाग क्रमांक 11मधील रहिवासी आहे हा. आणि या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी विश्वेश झपके यांना आम्ही सर्व नागरिकांनी एकमताने बहुमत द्यायचं असं ठरवलेलं आहे.
मी नामदेव दगडू खडतरे, सांगोला नगरपालिका प्रभाग 11, प्रभाग नंबर 11मध्ये चा रहिवासी असून सांगोला नगरपालिका निवडणूक 2025मध्ये नगराध्यक्षपदासाठी श्री विश्वेश झपके यांना अनुमती देत आहोत.
हां हां
कारण का निष्कलंक, निस्वार्थी आणि युवा नेतृत्व असल्यामुळे येणारा काळ हा सध्या युवा पिढीचाच असल्यामुळे त्या व्यक्तीला आम्ही प्राधान्य देण्याचा प्रयत्न करतोय.
या प्रभागातील नागरिकांना तुम्ही काय आवाहन करणार आहे त्यांच्या लोकांना किंवा त्यांनी या प्रभागातील?
काय सांगणार तुम्ही?
आता जे बोललो ते सांगणार आहे मी तुम्हाला, कारण त्याचं आता युवा नेतृत्व आहे आणि आता पदार्पण करतोय, तर इथून पुढं कार्य दिसतेच ना त्यांचं. बरं, त्यांचा वारसा म्हणजे कसं आहे की 3 पिढ्याचा वारसा आहे.
हां.
आजोबा होते, वडील होते राजकारणात आणि ते स्वतः उतरणार आहेत. त्याच्यामुळे आमचं एक प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न करतो.
इलेक्शनचं चालू आहे सगळं वातावरण सगळीकडे आणि या भागातली मी सदस्य होते. या भागात जिथं काम झालं नाही तिथं भरपूर कामं झाले. त्या सरांची पण भरपूर मदत झाली त्यावेळेस आणि सरांच्या मदतीमुळेच झाल्या. आता सध्या आपल्या इलेक्शनमध्ये अध्यक्ष विश्वेश व्यक्ती आहेत. नव्या जोमाने नव्या युगाचा तरुण तरुण अध्यक्ष आपल्या नगरपालिकेला पाहिजे असं आम्हाला वाटतंय. आणि सुशिक्षित आहे, सुशिक्षित असा अध्यक्ष नगरपालिकेला मिळावी ही सगळ्या खारवटवाडींच्या लोकांची इच्छा आहे आणि अशी इच्छाच ईश्वरचरणी प्रार्थना करते.
वातावरण आता कसं आहे इकडं?
छान आहे वातावरण, वातावरण छान आहे सगळं. सरांच्या ह्या भागात झपके साहेबांचीच हवा आहे.
कोणाची हवा आहे आता या भागात? काय होईल वाटतंय निकालात?
निकालात आता निकाल तर आमचाच लागणार आहे. सुशिक्षित असा अध्यक्ष आपल्या नगरपालिकेला पाहिजे, त्यामुळं नवीन नवीन कामं होतील, नवीन योजना येतील. नवीन योजना आल्यानंतर लोकांच्या हाताला जरा रोजगार पण मिळेल.
ठीक.
आणि
माझे नाव चंद्रकांत भगवान खडतरे असून मी प्रभाग क्रमांक 11मधील मतदार आहे.
कुणाची हवा आहे तर काय परिस्थिती आहे 11 मध्ये आता सध्या?
11मध्ये नगराध्यक्ष पदासाठी झपके सरांचा मुलगा विश्वेश झपके यांचं सध्या चांगली हवा आहे आणि त्यांचं कार्य पण खूप चांगलं आहे.
बरं, शहरामध्ये आपण फिरत होता, काय त्रास होतोय नागरिकांना शहरात?
हां, शहरामध्ये रस्त्याची अतिशय दुरावस्था झालेली असून गटाराची कामे अनियमितपणे केल्यामुळे गटारे खूप झाली आहेत आणि पावसाळ्यामध्ये खूप चिखल आणि पाणी शहरामध्ये असल्यामुळे नागरिकांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोय होते.
त्यांना काय आवाहन करणार आहात?
या प्रभागातील नागरिकांना मी एकच आवाहन करेन की विश्वेश झपके सर यांचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने असल्यामुळे त्यांना प्रचंड बहुमताने विजय करूया.
ठीक आहे.